पण या मलमासामध्ये तुमचा स्वार्थ नको, कारण त्यात तुमचं काहीच नाही आहे. राशी नाही, कुल नाही, गोत्र नाही. आणि म्हणून हा मलमास आहे 33 कोटी देवाच्या नावानं या मासाचं स्वामित्व देऊन टाकलेलं आहे. त्या 33 कोटी देवाची पूजा करा. काल आमच्यात गोंधळ होता अहमदपूरला, दोन लेख येणार. मी ते घाबरून गेलो, सगळे धोंडे घेऊन यायचे, घ्या हो घ्या. 33 कोटी देवाच्या नावानं केलं जाणारं ते अपूप दान.